देश विदेशातील भारतीयांशी संवाद साधणाऱ्या लोकप्रिय मन की बात या कार्यक्रमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्याच्या ३० तारखेला जनतेशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 111वा भाग असणार आहे. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतरचा होणारा हा पहिलाच मन की बात कार्यक्रम आहे. मन की बात या मासिक कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार आणि सूचना टोल फ्री क्रमांक 1800-11-7800 यावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर कळवाव्यात, असं आवाहन करण्यात आलं आहे. नागरिक आपल्या सूचना आणि विचार येत्या २८ तारखेपर्यंत पाठवू शकतात. मन की बात कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून, आकाशवाणी वृत्त विभागाच्या संकेतस्थळावरून आणि न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवरून प्रसारित केला जाईल. आकाशवाणी वृत्त विभाग, DD news, प्रधानमंत्री कार्यालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिन्यांवरून कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. आकाशवाणी कार्यक्रमाच्या हिंदी प्रसारणानंतर तात्काळ प्रादेशिक भाषांमधून या कार्यक्रमाचं प्रसारण होणार आहे.